खरात यांचा सुंदर्या गाडी जनरल चिमण्या चिमण्या आणि गाडी जनरल गटात पळणार आहे अ गटात. गाडीवान राव दादा आणि पलीकडं गजा आहे भावदादांचाच आणि पैऱ्यातला बैल जो आधीच्या मालकाचा जुना. आता गाडी कोणाची?
तुकाराम शेळके.
तुकाराम शेळके.
तुकाराम शेळके, गाव वाशा.
बरं, बैलाचं नाव?
अक्षा.
अक्षा. आणि पहिला बैल कुठला आहे?
अंकलियाचा.
अंकल्यात कोणाचा?
Brake fail.
Brake fail Santosh tailor. ही गाडी कुठल्या गटात पळणार? जनरलला. गाडीवर
तुकाराम मुलगी.
तुकाराम मुलगी. हे पहिरं ह्याच्या आधी पळले का आता पहिल्यांदा पळणार?
पहिल्यांदाच पळाले.
पहिल्यांदा. आणि पहिऱ्याचं नियोजन कोण केले?
संतोष गलडे.
संतोष गेले त्यांनी केलं.
संतोष गलडे आणि आबा कोळेकर.
आबा कोळेकर त्यांनी केलेला आहे. आता गाडी कोणाची? बरं, बैलाचं नाव? फुल्या. दादा, ह्यो बैल कुठला?
अंकल्याचा.
अंकल्याचा कोणाचा?
गल्डे.
संतोष टेलर. बैलाचं नाव?
सुंदर्या.
सुंदर्या. गाडी कुठल्या गटात सुटणार ही?
बघा.
बघाटाला. आणि गाडीवान येतं?
गाडीवर कोण आहे? बबलू बस्तुरे.
बबलू वस्तुडे. गाडी कोणाची?
अक्षय डोबले स्टार वशांती जयश्री
रांजणी बोल्या. बरं, गाडी कुठल्या गटात पळणार आहे? बघाटाला. गाडीवान?
गाडीवान कोळसा.
हे पहिरं आधी पळले का आता पहिल्यांदा? पहिल्यांदा. हे कोण केले पहिरं?
हे सतीश आप्पा.
सतीश अप्पा आणि अक्षय खोत. आता गाडी कोणाची?
हे सोने पाहिजे आणि पैसे पाहिजे.
बरं, मालकांची नावं?
उमेश पैसे आणि राज सोनार.
बरं, गाडी कुठल्या गटात पळणार? जनरलला. हा, गाडीवान?
गाडीवान अक्षय सावंत.
अक्षय सावळे. ह्याच्या आधी गाडी पळल्या काय पहिल्यांदा? पहिल्यांदा पाहिलं. पहिल्याच नियोजन कोण केले?
हे गाडीवान अक्षय सावंत.
अक्षयदादाने केले. अक्षयदादा खोत त्यांनी केले. महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा गजा पलीकडला आणि अलीकडला विठ्ठल खरात गिरडी बैजा टोका बैजा. गाडीवान बंडाबो गेला. गाडी जनरल गटात पळणार आहे. नामदेव जानकर अंकले यांचा सुपरस्टार गुलब्या आणि अभिमानी डफळापूर यांचा सुंदर्या. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान बबलू बस्तवडे. प्रमोद थोरात तासगाव यांचा वशा आणि पलीकडला तांबडा हरण्या. गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान संभावमा. रमेश नाना यांचा बकासूर आणि श्रीकांत हजारे कुटकुळी यांचा बैलाचं नाव काय? सरपंच. सरपंच बैजा. सरपंच बैजा. बघायला पळणार ना गाडी. आणि गाडीवर कोण आहे? शानूर भाई.
किसन हक्के सलगर घरची जोडणा. अबुशा आणि नखऱ्या गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान स्वतः मालकच. म्हैशाई कोणाची? बुबनाळे. या बैलाचं नाव चिमण्या. आणि पहिऱ्यातला बैल कुठला? डफळापूर. कोणाचा? विक्रम शिंदे. बैलाचं नाव या हरण्या. गाडी कोण कोण आहेत? शनूरबाई जनरल गटात पळणार. गाडी कोणाची?
हिवरे बाबर. अरे बाबर.
हरी बाबर. बैलाचं नाव?
अक्षर.
शे बर.
अक्षर.
आणि बैल कुठला येऊ सांगा नुसतं. नुसतं बोला. कोणाचा? पांडुरंग गाडी. गाडी कुठल्या गटात पळणार आहे? दुसऱ्या चौशाला. गाडीवान.